देशाची राजधानी दिल्लीमध्ये सोमवारी संध्याकाळी लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटात दहा जणांचा मृत्यू झाला असून वीस जण जखमी झाले आणि या स्फोटामुळे फक्त राजधानीच नव्हे तर अख्खा देश हादरला असून आता त्याच पार्श्वभूमीवर देशातील सर्व प्रमुख शहरांची सुरक्षा देखील वाढवण्यात आली आणि स्फोटानंतर प्रत्येक राज्यातील प्रशासन अलर्ट मोडवर आलं आहे आणि ठिकठिकाणी कडेकोट बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. आणि दिल्लीतील स्फोटामुळे आता देशातील नागरिकांच्या मनातही कुठे ना कुठे भीतीचं वातावरण देखील आहे. आणि याच दरम्यान महाराष्ट्रातील जळगाव येथे महानगरी एक्सप्रेसमध्ये कोणीतरी खोडसाळपणा करत बॉम्ब असल्याची अफवा पसरवली आणि प्रवाशांचे अक्षरशः धाबे दणाणले. मिळालेल्या माहितीनुसार महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याची अफवा पसरली आणि भुसावळ जळगाव प्रशासन अलर्ट मोडवर आलं. महानगरी एक्सप्रेसच्या एका डब्यातील टॉयलेटमध्ये कोणीतरी खडूने विचित्र मेसेज लिहून ठेवला, पाकिस्तान जिंदाबाद, I S I जिंदाबाद, बॉम्ब फुटने वाला है, असा संदेश एका व्यक्तीने काळ्या खडूने एका टॉयलेटमधील भिंतीवर लिहून ठेवल्याचे आता उघड आले आहे. आणि त्याच नंतर आता ट्रेनमधील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे आणि ही माहिती मिळाल्यानंतर आता संपूर्ण प्रशासन अलर्ट मोडवर आलं आहे.